Good morning guys, welcome to my YouTube channel. तर आज आम्ही जाणार आहोत बाहेर. का जाणार आहोत?
आम्ही चाललो हॉस्पिटलला चाललोय. तर आम्हाला थोडं यायला लेट होईल, तीन चार तरी वाजतील.
आता ट्रिप.
तर आज पण आम्ही तुमच्यासोबत एक रेसिपी घेऊन येणार आहोत, कुकर चिकन बिर्याणी बनवणार आहोत. तर आपण भेटूया नंतर थोड्या वेळाने, परत भेटूया आपण तुम्हाला आणि बघत राहा तुम्ही.
चला तर मग आता थोड्या वेळात आपण निघूयात बाहेर. मी आता लिफ्टमध्ये बसलोय, म्हणजे उभे राहिलो आता लिफ्टमध्ये. आता जाऊ खाली. लिफ्ट आमचं लय डेंजर आहे,
झटकन जाते काय
लगेच खाली. बटन दाबला ना का लगेच खाली. चला चाललो आता आपण बाहेर.
बरोबर. तर गाईज आम्ही आहे ना आता चालत चाललोय स्टेशनला, कारण स्टेशन खूपच जवळ आहे, दहा बारा मिनिटं लागतात फक्त चालत जायला. दाखवते तुम्हाला.
आता फायनली आपण स्टेशनला आलोय. आता इथं तिकीट काढू आणि मग ट्रेनने जाऊयात चुनाभट्टी. आता आमची एक ट्रेन गेले, आता इकडून जातो आम्ही. एक ट्रेन आमची गेले आणि आता आम्ही इथून चाललोय.
शॉर्टकट
हँडिकॅप इथून चाललोय. शॉर्टकट घेतलाय मस्त हँडिकॅपचा. गरम होतंय मस्त, गरमी पण भरपूर आहे. कुठून आले? माझ्या पुढं आपण आलोय. आता आपण आलोय स्टेशनच्या बाहेर.
फायनली
स्टेशन स्टेशन जरा फॅन खाली थांबतो ना, इथं बसते. अवतार बघा झालाय.
आपल्याला वडाला भेटेल आता पेटीस. जस्ट गेली अकरा एकवीसची सी एस टी.
हम्म. अजून एक तास गाडीमध्ये बसायचं आहे. हम्म. ट्रेन पण आले आता, ट्रेन आले आमची. तर आम्ही आताच उतरलो आणि आता रिक्षामध्ये बसलो. तर डायरेक्टली सोमा हॉस्पिटलला जाणार आहे. हा. तर आता चेकअप वगैरे माझा झालाय आणि आता बसलो कॅन्टीनला, कारण की भूक लागली. आले.
अरे हो काय का
नको मला इंजेक्शन मला इथे मारलंय, बघू शकता इथे इंजेक्शन इंजेक्शन मारले. आता चेकअप होईल आज, उद्या रिपोर्ट येतील. दुखतंय आता मला भरपूर,
फ्राय फ्राय राईस खायला या.
मी काय खाऊ शकत नाही, लय दुखतोय. मी आता फ्लेवर वॉटरच पितोय.
तर गाईज, हॉस्पिटलला यायचं कारण माहिती आहे का तुम्हाला काय ते? तर आर्यनलाच बरं नाही. आम्ही आता धावत धावत ट्रेन पकडली, आता चाललो आम्ही घरी. घरी जाऊन
भरपूर धावलोय.
कसले धावा देऊन आणि परत हँडिकॅपच्या डब्यामध्ये आम्ही आलोय.
म्हणजे मी आता झालो हँडिकॅप.
तर गाईज, आम्ही ह्यासाठी गेलेलो हॉस्पिटलला की आर्यनच्या मानेला इथे आहे ना गाठ आली, ती आम्हाला आहे ना ॲस्पिरेट करून ते चेक करायचं होतं. तर त्याचा ते केला आम्ही, त्याचा रिपोर्ट केले, पण रिपोर्ट त्याचे सोमवारी येणार आहे, दोन दिवसांनी भेटणार आहे. तर आम्ही आता दोन दिवसांनी परत जाऊ हॉस्पिटलला. मग बघूया काय नॉर्मल आहे की काय आले, बघूया, कळेल तुम्हाला नेक्स्ट ब्लॉग ब्लॉगमध्ये. भेटूया आपण नंतर, आता आपण घरी भेटूया. खूप दमलो.
तर गाईज हॉस्पिटलवरून डायरेक्टली आलो आम्ही आणि डायरेक्ट झोपलो. तर व्हिडिओ काय काढता आलाच नाही आम्हाला. तर आता डायरेक्टली आमचा असा प्लॅन झाला की आज चिकन बिर्याणी बनवायची. तर आता आज तुम्हाला चिकन बिर्याणी पण बघायला भेटेल. तर पूर्ण एंडपर्यंत तुम्ही बघा Cooker chicken biryani नक्की बघा.
Cooker chicken biryani.
चला तर मग आपण स्टार्ट करूया.
तर आता इथे मी घेतलेली आहे कोथिंबीर, पुदिना, मिरची, लसूण आणि आलं. आता ह्याची मी सगळ्याची पेस्ट करणार आहे.
आणि इथे ऑनियन आणि टोमॅटो कट करून ठेवलं आहे फोडणीसाठी. तर आता हे वॉश करून घेऊयात आपण सर्व. आता मिक्सरमध्ये आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे पूर्ण.
पेस्ट करून घ्यायची.
पेस्ट करून घेऊयात. आता आपली पेस्ट पण मस्त रेडी झाली. तुम्हाला अशी थिक करायची आहे जरा. ओके, चिकन मस्त धुवून झालेलं आहे. आता डायरेक्ट आपण तयारी करायची आहे फोडणीची आता लगेच.
हे आहे चिकन बिर्याणीचं आणि हे बनवणार आहे सुक्खं.
तर थोडं आपण मॅरिनेटसाठी दही घेतोय, थोडंसं मीठ टाकतोय सुक्यामध्ये पण, थोडीशी हळद,
गरम मसाला,
गरम मसाला थोडा,
धना पावडर,
धना पावडर
थोडासा लाल मसाला नावापुरता,
याच्यामध्ये टाकून झालेलं आहे. आता याला मस्त मिक्स करून किती मिनिटं ठेवायचं आहे?
थोडा वेळ दहा पंधरा मिनिटं.
दहा पंधरा मिनिटं ठेवू आपण झाकून.
आता टाकूया तेल,
थोडं तेल टाकूयात, आपल्याला एवढं लागणार आहे तेल.
कढीपत्ता टाकूया,
कढीपत्ता टाकलेला आहे,
आता टाकूया तेजपत्ता,
तेजपत्ता,
कांदा.
कांदा टाकून हम्म
ग्रेव्हीसाठी जरा जास्तच करायचा, जास्त टाकायचा कांदा. पण पोळण्यासाठी थोडं मीठ टाकायचं.
हम्म थोडं मीठ टाकल्यावर ते कांदा लवकर पोलून जाईल.
थोडं
हम्म आता थोडा टोमॅटो टाकून घेऊ, मिक्स करूयात. हम्म आता ग्रीनवाली पेस्ट टाकलेली आहे जी बनवलेली आपण मगाशी, आता मिक्स करून घेऊ. आता चिकन टाकून घेऊ आपण ते मॅरिनेट केलेलं, मस्त मिक्स करून. झाकण लावायचं ना,
नाही झाकलं.
मस्त मिक्स करून घ्यायचं. आता थोडं झाकण ठेवून आपण शिजवत ठेवूया त्याला. आणि इथं आम्ही आता आंबा खातोय, मम्मी आणि मी. थोडं छोटं आहे म्हणजे आंबे खायला कवलच होता, आंबे पण कवलेत. सीझन गेला आंब्यांचा.
हे गावठी आहे ना राहिली, तो झाडावरच पिकतो आंबा हा.
हम्म
उशिरा.
आंबा उशिरा पिकतो आमच्या इथं गावाला. गावाला कधी जायचं आपण?
तुझं वय समजलं तर गावठी.
माझे रिपोर्ट्स आले त्याच्यानंतरला मग गावाला जाणार आणि मग गावचं दाखवणार. मस्त. हम्म. चला आता बघू आपण तिकडे किचन मध्ये काय चाललंय. हम्म.
थोडं आपलं चिकन शिजलेलं आहे. हे बघा.
मस्त वास पण खूप भारी येतोय.
बिर्याणी मसाला अजून टाकायचा आहे. बिर्याणी मसाला मी हा टाकणार आहोत, चिकन सुहाना.
हा यूज करा बिर्याणी मसाला, खूप छान आहे. सुहाना बिर्याणी मसाला.
मिक्स. आता आम्ही ते कोलम राईस वापरले आहेत, तुम्ही बासमती पण वापरू शकता, कोणताही चालेल, जसं तुम्ही खाता त्याप्रमाणे. आम्ही हाच यूज करतो कोलम. मस्त मिक्स करू. पाणी पण टाकलेलं आहे, पाणी बरोबर टाकायचं तुम्हाला तुमच्याप्रमाणे, जसं तुमचा राईस शिजेल तसा.
पाणी बरोबर आहे का?
आता त्याला झाकण लावून किती मिनिटं ठेवायचं?
चार तीन चार सिट्या देऊ.
तीन चार सीटा देऊ आपण, काम आपला रेडी बिर्याणी, कुकर बिर्याणी. हे बीट कापून घेतो कारण की रायता तर लागणार आहे, कारण की बिर्याणी सोबत रायता लागतो, म्हणून बीट आणि काकडी कट करून घेतो फटाफट. तर अशी आपली बिर्याणी रेडी आहे, बघू शकता तुम्ही. तर आपली अशी प्लेट तयार झाले बघा मस्त. आणि ते आपण सुकं बनवलेलं ते पण रेडी आहे बघा, किती मस्त ग्रेव्ही झाली आहे सुक्याची. हम्म, मस्त आली.